ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. लैंगिक अत्याचार प्रकरणी आसाराम बापू सध्या जोधपूरमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. त्याला हृदयविकारावर उपचार घेण्यासाठी जोधपूरहून रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात माधवबाग वैद्यकीय केंद्रात आणले आहे. सात दिवस उपचार केल्यानंतर आसाराम बापूला पुन्हा जोधपूरला नेले जाणार आहे. दरम्यान कुठलाही गोंधळ होऊ नये यासाठी पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आसारामला सत्तावीस ऑगस्ट रोजी रात्री आठच्या सुमारास खालापूर तालुक्यातील कलोते गावातील माधवबाग वैद्यकीय केंद्रात आणले गेले. त्याला हृदयाशी संबंधित आजार आहे आणि राजस्थान उच्च न्यायालयाने आयुर्वेदिक उपचार घेण्याची परवानगी दिल्याने वैद्यकीय कारणासाठी आसाराम बापूला पॅरोलवरची सात दिवसांची रजा मंजूर करण्यात आली. पॅरोल मंजूर करताना उच्च न्यायालयाने काही अटी घातल्या आहेत. त्यात आसाराम बापूसोबत चार पोलीस प्रवास करतील. त्याच्यासोबत दोन अटेंडंट ठेवण्याची मुभाही दिली आहे. खोपोलीतील एका खासगी कॉटेजमध्ये ठेवण्यात येणार असून त्याचा उपचार आणि वाहतुकीचा संपूर्ण खर्च तसेच पोलीस बंदोबस्ताचा खर्च आसाराम बापूलाच करावा लागणार आहे. आसाराम बापू याला सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये अटक करण्यात आली होती.
अ, जोधपूर हायकोर्टाचे निर्देश आहेत की आसाराम बापू अ, यांना इथे ॲडमिट करून ट्रीटमेंटची परवानगी मिळालेली आहे. अ, जोधपूर हायकोर्टाचे आम्हाला पेपर्स मिळाले माधवबाग हॉस्पिटलसाठी की त्यांना ते जे पेशंट आहे त्यांना इथे ॲडमिट करून सात दिवसाची हृदयरोगावरची ट्रीटमेंट करावी. माधवबाग हॉस्पिटल हे खोपोलीचं जे आहे हृदयरोग आणि डायबिटिकवरचं ट्रीटमेंट करणारं महाराष्ट्रातलं N A B H accredited quality standard maintain करणारं हॉस्पिटल आहे. तर त्याच्या बेसिसवर आणि आमचे जे आत्तापर्यंत दीड ते दोन लाख पेशंट आम्ही इथं ट्रीट केलेले आहेत, त्याच्या आधारे अ, बापूंचे काही जे भक्त होते त्यांनी कोर्टात याचिका दाखल केली. त्याच्या आधारे जोधपूर न्यायालयानं त्यांना परवानगी दिलेली आहे. तर त्या पहिल्यांदा आम्हाला अ, कोर्टाची ऑर्डर आली, त्यानुसार यांची ट्रीटमेंट करायची परवानगी मिळाली. अ, पहिल्या दिवशी सहा मिनटं त्यांना चालायची एक टेस्ट होती, त्याच्यामध्ये ते दोनशे मीटरपर्यंत वगैरे फक्त चालू शकले. साडेचार मिनटं हे कंटिन्युअसली चालू शकले. आपल्याकडे आयुर्वेदिक पंचकर्म ट्रीटमेंट आहे, योगा आहे, फिजिओथेरपी आहे, असं कॉम्बिनेशन आहे. त्याचबरोबर ॲलोपॅथिक पण ट्रीटमेंट आणि त्यासाठी कन्सल्टंट पण आहे. त्याच्या आधारे आपण ट्रीटमेंट चालू केली. त्या दिवसामध्ये त्यांचं जे अ, पहिल्या दिवसाचं जे वॉकिंग होतं सा साडेचार मिनिटाचं, ते आता सहा मिनिटापर्यंत आलेलं आहे. पहिल्यापेक्षा त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा झाली. उपचारामध्ये आयुर्वेदिक आमचे जे प्रोटोकॉल आहेत माधवबाग हॉस्पिटलचे, आयुर्वेदिक हृदयरोगावर जे आपण ट्रीटमेंट करतो, याच्यामुळे पेशंटला ज्यांना अ, दम लागणे, छातीत दुखणे, अ, ज्यांची शुगर जास्त आहे, त्याच्यासाठी आपली रिसर्च बेस्ड संशोधन करून आपण डेव्हलप केलेले काही ट्रीटमेंट आहे. ते स्नेहन, स्वेदन आणि बस्ती ही ट्रीटमेंट आहे, ती आपण त्यांना चालू करणार आहे.